कोणत्या जिल्ह्यामध्ये किती खाजगी विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलंय ते आपण पाहूयात. संभाजीनगर 166, जालना 249, परभणी 64 आणि हिंगोली 118. नांदेड 415, बीड 102, लातूर 90 आणि धाराशिव 37. पुढच्या बातमीकडे वळूया. अवैधपणे घरगुती गॅसचा काळाबाजार सुरू आहे आणि या तिघांना अटक करण्यात आली आहे. 61 गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले. शनीपेठ पोलिसांनी ही धडक कारवाई केली. जळगाव शहरातील आसोदा रोडवरील मोहन टॉकीज परिसरामध्ये अवैधपणे घरगुती गॅसचा काळाबाजार सुरू आहे. खाजगी वाहनांमध्ये भरणाऱ्या 3 जणांवर शनीपेठ पोलिसांनी कारवाई करत तब्बल 61 सिलेंडर ताब्यात घेतले. यामध्ये घरगुती आणि व्यावसायिक वापरासाठी लागणाऱ्या गॅस सिलेंडरचा समावेश आहे आणि याबाबत पोलीस ठाण्यामध्ये 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर तिघांना अटक करण्यात आली आहे. 61 गॅस सिलेंडर हे जप्त करण्यात आलेले आहेत. शनीपेठ पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली आहे. अवैधपणे घरगुती गॅसचा हा काळा बाजार समोर आलेला आहे. जवळपास 61 गॅस सिलेंडर जप्त करण्यात आलेले असून तिघांना अटक करण्यात आलेली आहे. शनीपेठ पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली आहे. अवैधपणे घरगुती गॅसचा काळाबाजार करण्यात आलाय. जुगल पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. जुगल, काय नेमकी ही कारवाई करण्यात आलेली आहे ज्याच्यामध्ये 3 जणांना अटक करण्यात आली आहे? अजून याची व्याप्ती मोठी आहे का, काय पोलिसांकडून सांगण्यात आलंय?
जळगाव शहरातील आसोदा रोड मोहन टॉकीज परिसरात अवैधपणे घरगुती गॅसचा काळा बाजार सुरू असताना शनीपेठ पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये जवळपास 61 सिलेंडर या ठिकाणी ताब्यात घेतले असून या संदर्भात या सिलेंडर अवैधरित्या करणाऱ्यावर गुन्हा दाखल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या संदर्भातला अधिक तपास सध्या सुरू आहे. याची व्याप्ती या संदर्भात पोलीस कुठे कुठे या ठिकाणी हे सिलेंडर आहे, सिलेंडरचा कुठे कुठे काळा बाजार करण्यात येत होता या संदर्भातली माहिती अधिकची पोलीस घेत आहे. आणि आज जळगाव शहरातील शनीपेठ पोलिसांनी ही कारवाई केली असून जवळपास 61 सिलेंडर हे ताब्यात घेतले आहे. तेजस सर,
अगदी धन्यवाद जुगल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.